नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. भारत आणि नेपाळ यांच्यातल्या सध्याच्या जलविद्युत प्रकल्पांच्या जलद आणि यशस्वी अंमलबजावणीला चालना द्यायला दोन्ही देशांनी आज मान्यता दर्शवली आहे. नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहाल प्रचंड यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत पंतप्रधान मोदी यांनी ही माहिती दिली. दोन्ही देशांच्या पंतप्रधानांमध्ये चर्चा झाल्यानंतर उभय देशांमध्ये व्यापार, विकास आणि आर्थिक संबंधांबाबतच्या 3 करारांवर आज स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. वीज वाहिन्या कार्यान्वित आणि विकसित करण्यावरही दोन्ही देशांनी विशेष भर दिला. सर्व विकास प्रकल्पांच्या कालबद्ध पूर्ततेवर लक्ष केंद्रित करायला मान्यता देण्यात आली. बौद्ध संस्कृतीचं दर्शन घडवण्याबरोबरच आयुर्वेद आणि पारंपरिक उपचार पद्धती विकसित करण्याबाबतही दोन्ही देशांनी तयारी दर्शवली आहे. त्यापूर्वी भारत नेपाळमधील संबंध दृढ करण्यावर भर देणार असल्याचं नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहाल यांनी स्पष्ट केलं आहे. आज सकाळी त्यांनी राजघाट इथं महात्मा गांधी यांच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण केली. भारत आणि नेपाळ दरम्यान विश्वासाचं दृढ नातं असल्याचं दहाल यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. अलिप्त राष्ट्र चळवळ हे एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ असून या परिषदेत भारत दहशतवादाचा मुद्दा प्रामुख्यानं उपस्थित करेल असं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी सांगितलं. 17व्या अलिप्त राष्ट्र शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी ते व्हेनेझुएला इथं दाखल झाले आहेत. या परिषदेत दहशतवाद, संयुक्त राष्ट्रसंघातील सुधारणा, हवामान बदल तसंच अण्वस्त्र निशस्त्रीकरण यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित आहे. ही शिखर परिषद विकासाला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण असल्याचं उपराष्ट्रपतींनी स्पष्ट केलं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या प्रमुखांबरोबर नवी दिल्लीत बैठक घेतली. अनुत्पादक मालमत्ता, पतपुरवठा विकास आणि आर्थिक समावेशकता या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा झाली. शून्य शिल्लक असणाऱ्या खात्यांची संख्या कमी करण्यासाठी जनधन खात्यांमध्ये 1 रुपया जमा करण्यात येत असल्याच्या अहवालाबद्दल जेटली यांनी बँकांकडून स्पष्टीकरण मागवलं आहे. चालू आर्थिक वर्षात आणि गेल्या तिमाहीत सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचा आढावाही जेटली यांनी घेतला. प्रमुख क्षेत्रातल्या प्रगतीचा, विशेषतः मालमत्ता वृद्धी आणि पतपुरवठ्याच्या प्रगतीबाबत त्यांनी माहिती घेतली. कामगिरीबाबतचा तिमाही आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीला सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आणि वित्तीय संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापकीय संचालक उपस्थित होते.
डेंग्यू आणि चिकुनगुनियाचा वाढता फैलाव रोखण्यासाठी राज्यांना सर्वतोपरी सहाय्य करण्याचं आश्वासन केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी दिलं आहे. राज्यांनी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. घर आणि परिसरात पाणी साचू देऊ नये आणि डासांचा प्रादुर्भाव रोखावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. जनतेनंही या संदर्भात काळजी घ्यावी. रुग्णालयांनी कोणत्याही रुग्णाला उपचाराविना पाठवू नये असंही त्यांनी सांगितलं आहे. राजधानी दिल्लीसह उत्तर प्रदेश, ओदिशा, महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळत आहेत. दिल्लीमध्ये गेल्या 3 आठवड्यात डेंग्यू आणि चिकुनगुनियाच्या बळींच्या संख्येत वाढ होऊन हा आकडा आता 25 वर पोहोचला आहे. देशात दलितांवरचे अत्याचार थांबावेत यासाठी दिल्लीत संसद मार्गावर आज दलित स्वाभिमान संघर्ष रॅली काढण्यात आली. भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चात डावी आघाडी आणि पुरोगामी संघटना सहभागी झाल्या होत्या. तथाकथित गोरक्षकांच्या आक्रमकतेला आळा घालावा अशीही आंदोलकांची मागणी होती. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यात कळेखेरीवडे इथं दिवाणी न्यायाधीश, कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकारी आणि प्रथम वर्ग न्यायालय स्थापन करायला त्यासाठी आवश्यक 26 पदांच्या निर्मितीला आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक झाली. राज्यात नव्यानं बांधायच्या न्यायालयीन इमारती आणि न्यायाधीशांची निवासस्थानं याकरता पायाभूत सुविधा धोरणासाठी यावेळी मंजुरी देण्यात आली. रत्नागिरी गॅस आणि ॲड पॉवर लिमिटेड या प्रकल्पांचं विभाजन करून विद्युत निर्मिती केंद्र आणि RLNG या दोन स्वतंत्र कंपन्या निर्माण करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्र विवादित थकबाकी तडजोड अधिनियम 2016मध्ये सुधारणा करण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. गणरायाला काल निरोप दिल्यानंतर आज विविध ठिकाणी साठलेला कचरा स्वच्छ करून पर्यावरणाचा समतोल पुन्हा राखण्यासाठी अनेक स्वयंसेवी आणि सामाजिक संस्था पुढाकार घेताना दिसत आहेत. समुद्रकिनारे, नदीकिनारे तसंच तलाव आणि रस्त्यांवर ठिकठिकाणी साठलेले प्लास्टिक साफ करण्यासाठी अनेक हात आता पुढे येत आहेत. मुंबईतील समुद्रकिनाऱ्यांवरही गणेश विसर्जन मिरवणुकीतील निर्माल्य जमा करण्यासाठी निर्माल्य कलश ठेवल्यानं पर्यावरण संरक्षणाला मदत झाली. लातूर इथं निर्माल्य गोळा करण्यासाठी लातूर महानगरपालिका आणि निर्माल्य ग्रुप यांनी ठेवलेल्या निर्माल्य गाड्यांमुळे एकाच ठिकाणी निर्माल्य जमा करायला मदत झाली. नागपूर इथं गणपती विसर्जनानंतर जमा होणाऱ्या निर्माल्य आणि इतर तत्सम पदार्थांची विल्हेवाट लावण्यासाठी नागपूरमधल्या फुटाळा तलाव इथं स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यात विसर्जनानंतरचा कचरा उचलण्यासाठी जिल्हा प्रशासन सामाजिक संस्थांच्या माध्यमातून मोहीम राबवत आहे. रायगड जिल्ह्यात सिस्केप संस्थेनं पुढाकार घेऊन विसर्जनाचं निर्माल्य जमा केले असून या निर्माल्यातून गांडूळ खत तयार करण्याचा अभिनव उपक्रम राबवला जाणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.